हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आपलं या यूट्यूब चॅनलवरती. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपली नोटिफिकेशन मिळत जाईल. डॉक्टर त्या अन्वय प्रधान त्यांना भेटायला आल्या होत्या त्या. त्या मिसेस आहेत का त्यांच्या? निशाने डॉक्टरांना विचारलं. काही आयडिया नाही, डॉक्टर म्हणतात. बरं ठीक आहे. निशा शिकत असताना त्यांच्या कॉलेजचा बंगलोरला एक कॅम्प भरला होता, आश्रमातल्या निराधार मुलींच्या चेकअपचा. त्यावेळी तिथे तिला मिताली भेटली होती. <clears throat> फारच वाईट परिस्थितीत होती, मेंटली आणि फिजिकली दोन्ही पण. ती प्रेग्नंट होती. त्यावेळी 2 दिवसांनी तिचा कॅम्प संपला आणि ती मुंबईला परत आली होती. आणि आज एवढ्या वर्षानंतर तिने अन्वयसोबत मितालीला अद्वैतच्या एंगेजमेंटमध्ये पाहिलं. दोन्ही सिच्युएशन अगदी एक्स्ट्रीम डिफरंट होत्या. अथर्वने म्हटल्याप्रमाणे तिने अथर्वचा नंबर डायल केला, पण तो not reachable होता. ट्राय केलं पण तेच. मग मात्र ती तिच्या कामात बिझी झाली. घरी पोहोचल्यावर मितालीने आणि संदेशने आधार देत त्याला आत आणलं. अनिका आणि शिवानी दोघी हॉलमध्ये बसल्या होत्या. तो आल्याची चाहूल लागताच अनिकाने दाराकडे पाहिलं आणि रडवेला चेहरा करत धावतच त्याच्या पायांना विळखा घातला. कुठे पडला अन्वय तू? किती रक्त लागलंय तुला? अनिकाचा आवाज ऐकून शिवानीचंही लक्ष दाराकडे गेलं. ती सुद्धा उठून पळतच अन्वय जवळ आली. अनिका फक्त रडवेली झाली होती. शिवानीने मात्र रडायला सुरुवात केली. अन्वय, हे कसं कसं लागलं तुम्हाला? काय झालं? ती त्याच्या गालाला हात लावत म्हणाली. त्याला तसं पाहून काळजीने जीव सैरभैर झाला तिचा आणि आजूबाजूचं भानच गेलं. शिवानी, मी ठीक आहे, फक्त थोडं लागले, एक छोटासा ॲक्सिडेंट झालेला, तो तिची काळजी पाहून म्हणाला. त्याचा गोंधळ पाहून ऐकून सुधा मावशीही बाहेर आल्या. बाळा, काय झालं आणि हे कसं लागलं? त्यांनी बाजूला उभ्या असलेल्या मितालीला विचारलं. सांगते, 2 मिनिट. अन्वय, बसा इथे पहिले तुम्ही. संदेश, सरांची बॅग ठेव आणि thank you, तुझी बरीच मदत झाली. मिताली तिथे उभ्या असलेल्या संदेशला म्हणाली. मॅडम, thank you काय त्यात. दिनू, पाणी आण. दिनूने पाणी आणून दिलं. मॅडम, मी निघतो आता. सरांची जर्मनीची तिकीट कॅन्सल करायला सांगितलेली. Thanks संदेश. अन्वय, संदेश, आणखीन एक, सरांच्या समोरच्या 15 दिवसाच्या सगळ्या अपॉइंटमेंट कॅन्सल कर. एकदा मला लिस्ट पाठव. जे मला जमण्यासारखं असेल ते मी आणि शिवानी बघून घेऊ, पण बाकी सगळे अपॉइंटमेंट कॅन्सल करून टाक.
मिताली, मिताली, अगं पण ऐक तरी माझं. काही पण बिन नाही. ताई म्हणते ते बरोबर आहे, शिवानी म्हणते. आता सुद्धा मावशींनी आणखी काही बोलायच्या आधी त्याने मान डोलवली. बरं चालेल. संदेश गेल्यावर मितालीने घडलेलं सगळं थोडक्यात सांगितलं. अरे देवा, कसले मेले गाड्या चालवतात. गाड्या आहेत की विमानं कळतच नाही मला, सुधा मावशी अन्वयजवळ बसत म्हणाल्या. आणखी कुठे लागलंय का तुम्हाला? शिवानीने विचारलं. नाही. पुढचे 15 दिवस एक खूप मोठी जबाबदारी आहे आपल्यावर, मिताली म्हणाली. तसं सगळ्यांनी तिच्याकडे पाहिलं. 15? पुढचे 15 दिवस अन्वयच्या हाताला लॅपटॉप लागणार नाही याची. त्यांनी फक्त आणि फक्त आराम करायचा आहे. आणि शिवानी, स्पेशली याकडे तू लक्ष द्यायचं, मिताली म्हणते. बरोबर बोलते ताई. मला जर ना तुमच्या हातात लॅपटॉप दिसला ना तर फोडून टाकेल मी, ती अन्वयला दटावत म्हणाली. आणि तिचं बोलणं ऐकून सुधा मावशी आणि मितालीने एकमेकींकडे पाहिलं आणि जराशा हसल्या. पहिल्यांदा हक्काने काहीतरी बोललेली त्याच्या काळजीपोटी. बरं बाई, नाही लावणार, पण तू फोडू नकोस माझा लॅपटॉप, अन्वय म्हणाला. सगळ्यांच्या नजरा पाहून आपण जरा जास्तच बोलून गेलो का असं वाटलं तिला. म्हणजे तसं नव्हतं म्हणायचं मला. मग कसं म्हणायचं होतं? अगदी बरोबर बोललीस तू, याला ना असंच हवंय, सुधा मावशी म्हणतात. मला आज पहिल्यांदा मी अल्पसंख्यक असल्याची प्रचंड जाणीव होत आहे, तो त्या समोरच्या चौघींकडे पाहत गरीब चेहरा करून म्हणाला. तर आणखीन एक मिताली म्हणते, जर्मनीला तुला जावं लागेल आता. मी अद्वैतला कळवलंय तसं. त्याने त्याच्यासोबतचं तिकीट बुक केलं आहे तुझ्यासाठी, अन्वय म्हणाला. आणि मितालीने त्याच्या बोलण्यावर शॉक होऊन पाहिलं त्याच्याकडे. म्हणजे मगाशी त्याचा आलेला फोन यासाठी होता? मिताली, ऐकते ना तू? मला तर शक्य होणार नाही आता. आणि हे बघ, हा प्रोजेक्ट सगळा तुझ्यावर टाकला होता मी. सगळी जबाबदारी ही तुझीच होती. हे एवढं काम माझ्या वाटेला आलेलं. पण मला वाटतं देवाची मर्जी आहे की शेवटपर्यंत तुम्ही दोघेच सोबत असावं या कामामध्ये. 2 दिवसांचा प्रश्न आहे फक्त, अन्वय म्हणतात. चालेल, मी जाईल. आणि तसंही या अशा अवस्थेत तुम्हाला घराच्या बाहेर पाऊल ठेवायला जरी लावलं ना तर शिवानी भांडेल माझ्याशी. हो ना गं? मिताली, काहीही काय ताई, मी तर मगाशी असंच, शिवानी म्हणते.
ठीक आहे, गंमत केली मी. मिताली, अद्वैतकडून तुला तिकीट येईल. अन्वय, तुम्ही त्या सगळ्याचं टेन्शन नका घेऊ आता. मी बघते. तुम्ही फक्त आराम करा. मम्मा, तू जा, मी थांबेल शाण्यासारखं. त्या दोघांचं बोलणं ऐकून अनिका स्वतःच म्हणाली, हट्ट नाही ना करणार तू दूध न पिण्यासाठी? मिताली तिला विचारते. बिलकुल नाही, मी एकदम गुडगर्लसारखी राहील. अनिका मितालीला म्हणते, शहाणं माझं बाळ ते. सुधा मावशींनी तिला जवळ घेतलं आणि तिचं कौतुक केलं. मिताली, तू पॅकिंग करून घे, उद्या सकाळचीच फ्लाईट आहे. हो, तुम्ही आराम करा. आणि शिवानी, तुला मी सांगितलेलं लक्षात आहे ना? तुला काय फोडायचं आहे ते फोड, पण यांनी फक्त आराम केला पाहिजे. मितालीच्या बोलण्यावर शिवानीने हसून मान खाली घातली, कारण तिला तिचं बोललेलं आठवतं. देवा, आणखीन किती परीक्षा घेणार आहेस तू माझी? मिताली मनातल्या मनातच म्हणाली. पण या सगळ्यात एकच गोष्ट पॉझिटिव्ह वाटली तिला आणि ती म्हणजे शिवानी आणि अन्वय सोबत असतील. तिने तिचा फोन पाहिला तर अद्वैतने तिकीट पाठवलं होतं. हे सगळं तो फक्त आणि फक्त अन्वयची सदिच्छा म्हणून करतो आहे, बाकी त्याचा आणि माझा काहीही संबंध नाहीये, तिने स्वतःला सांगितलं. रात्री बॅग वगैरे पॅक करून झाली. प्रश्न तर फक्त 2 दिवसांचा होता, पण तिला मात्र खूप जास्त दडपण आलेलं. आधी ती सोबत असला की सगळं सोपं वाटायचं, पण आता गोष्टी फार बदलल्या होत्या. रात्री अन्वयला ताप तर आला नाही ना हे बघायला ती उठली तर आधीच शिवानी तिथे होती अन्वयचा ताप मोजत. डॉक्टरांनी कल्पना दिल्याप्रमाणे ताप भरला होता. शिवानीने त्याला उठवून औषधं दिली आणि नंतर तिथेच बसून होती त्याच्याजवळ. समोरचा नजारा पाहून मितालीला समाधान वाटलं. बरं आहे मी नाही 2 दिवस तिथे, किमान शिवानीचं किती प्रेम आहे त्यांच्यावर हे पटेल अन्वयला. ती आल्या पावली परत गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी अद्वैत नाश्ता करायला खाली आला तर केतकी होती तिथे. तर हाय अद्वैत, तुझी पॅकिंग झालेली? हो. तू एवढ्या सकाळी इकडे? त्याने विचारलं. तर अरे असं काय विचारतो आहे तिला, काही दिवसात इकडेच राहायला येणार आहे ती, माधव म्हणाले.
तर आता अद्वैत, आज आमची ज्वेलरीची शॉपिंग करण्याचा प्लॅन आहे. मी, मम्मा आणि आंटी. तू जातोय म्हणून आज तुला भेटायला आलेली. ती केतकी म्हणते. केतकी, आता मला आई म्हणायला सुरुवात कर, हे आंटी वगैरे नकोय, साधना तिला म्हणाल्या. तर त्याने केतकीला जरा बरं वाटतं. मी प्रयत्न करेल, पण आंटी बोलायची इतकी सवय झाली आहे ना, but I will try, Ketaki म्हणते. तर ठीक आहे, आजोबा नाही आलेत अजून? रूममध्ये सुद्धा नाही आहेत, अद्वैत म्हणतो. झोपले आहेत ते, मी बघून आले. तब्येत तर ठीक आहे ना त्यांची? एवढ्या उशिरापर्यंत झोपत नाही ते कधी. अद्वैत जागेवरून उठतच म्हणाला. तू बस, नाश्ता कर. ठीक आहे, ते कदाचित उशिरा झोप लागली असेल रात्री, म्हणून मीही उठवलं नाही, साधना म्हणतात. बरं अद्वैत, तुझं अन्वयसोबत बोलणं झालं आहे ना? तो कधी पोहोचणार आहे? माधव बाबा, त्याचा एक छोटासा ॲक्सिडेंट झालेला आहे काल, त्यामुळे त्याला यायला नाही जमणार, तो बोलतो. मग हा प्रोजेक्ट आणखी रखडला जाईल. आधीचे फंडसुद्धा रिलीज केले नाही त्यांनी. माधव यांची गणितं सुरू झालीच लगेचच. तर बाबा, किमान अन्वयची चौकशी तरी करायची होती. असू देत, काम नाही थांबणार तुमचं, कारण त्याच्याऐवजी मिताली येते, तो शांतपणे ब्रेकफास्ट करत म्हणाला. तर आता इथे त्यावर माधव, साधना आणि केतकी सगळ्यांच्या चेहरेच उतरतात. Any problem? तो त्या तिघांकडे पाहतच म्हणाला. <clears throat> मी ती कशाला येते? केतकीने विचारलं. तिच्या आवाजात राग आणि इनसिक्युरिटी होती. आणि कम ऑन केतकी, अन्वय नाही तर किमान तिला तरी यावंच लागेल ना, अद्वैत म्हणतो. आपल्याकडून प्रोजेक्टचं काम ऑलमोस्ट अर्ध्यापेक्षा जास्त झालंय. त्यांच्या एका अप्रुव्हलमुळे सगळंच अडलंय. जोवर तिकडून ग्रीन लाईट येणार नाही हे प्रोडक्ट लॉन्च करता येणार नाहीत आणि अन्वयला किमान 15 दिवस तरी घराबाहेर पडता येणार नाही. तोवर थांबून राहायचं का? अद्वैत जरा रागातच म्हणाला. अन्वयला काय झालं, किती लागलं वगैरे चौकशी तिने केली नाही. त्याच्या बाबांसारखाच मितालीचं एक वेळ ठीक होतं, पण किमान अन्वयचं तरी. त्या दोघांचं वागणं फारच इनसेन्सिटिव्ह वाटलं होतं त्याला. मी ऑफिसला निघतोय, परस्पर एअरपोर्टला जाईल. बाय आई, मी येतो.
आजोबांना सांग. तसं बोलून तो निघून गेला. मी अप्पा उठले की नाही ते बघते. साधना आत गेल्या. त्यानंतर त्या गेल्यावर केतकी वैतागून म्हणाली, ती का जात आहे त्याच्यासोबत? केतकीला राग येतो. केतकी, टेक it easy. मी तुला आधी सांगितलंय, परत सांगतो. मितालीपासून काहीच धोका नाही आपल्याला. तिला काही सांगायचं असतं तर आजवर बोलून मोकळी झाली असती. उलट ती जात आहे तेच बरं आहे. तसंही तुमची दोघांची एंगेजमेंट झाली आहे आणि आता काही दिवसात लग्न आहे. मग कशाला तू एवढी हायपर होतेस? शांत हो आणि तुझ्या आणि अद्वैतच्या लग्नाच्या तयारीवर लक्ष दे. माधव तिला समजावतच म्हणाले. त्यांच्या शब्दांनी तिचं समाधान मात्र झालं नाही. अद्वैतची कधी काळी मितालीकडे असणारी ओढ आणि तिचं लग्न न झालेलं हे कळल्यावर ती जास्तच घाबरलेली होती. आता ती दोघं सोबत असणार. कधी एकदा हे 15 दिवस जातात आणि मी अद्वैतच्या गळ्यात माळ टाकते असं झालं होतं तिला. अथर्व आज पुण्याला गेला होता जीतूच्या घरी जाण्यासाठी. त्याच्या बहिणीने दिलेल्या पत्त्यावर पोहोचला. बेल वाजवल्यावर काही वेळातच एका मुलीने दरवाजा उघडला. ती जीतूची बहीण असावी हा अंदाजाने बांधला. तुम्ही कोण? ताई, मी अजय. आपलं फोनवर बोलणं झालं होतं. हां, काही काम होतं का तुझं? पैसे परत करायचे होते. पैसे? तर ती बोलते, हो, ते जीतूने मला पाठवले होते, गरज होती तेव्हा. तर अथर्वने छान स्टोरी रचली होती. ताई सांगतो, पहिले जरा पाणी द्याल का? तर अथर्व तिला म्हणतो, हो, तू बस, मी आणते. सारिका आत गेल्यावर अथर्वने पूर्ण घरावर नजर फिरवली. सगळीकडे स्टायलिश फर्निचर, घरही प्रशस्त. जीतूच्या खिशाला दूरदूरपर्यंत न परवडणारं. हे घे पाणी. घर खूप छान सजवलंय तुम्ही. Thank you. कुठल्या पैशांबद्दल बोलत होतास तू? ती विचारते. ते मागे गरज होती तेव्हा जीतूने दिलेले. त्याला परत द्यायचं म्हटलं तर त्याने नकार दिला. मैत्रीत कसले पैसे असणार म्हणाला. म्हणून मग तुमच्याकडे द्यावं म्हटलं. 2 लाख आहेत. तर एवढे पैसे? ती बोलते. हो, खरं तर त्याने कुणाजवळून तरी मागून दिले होते. त्यांनाच परत करायची इच्छा होती, पण ते कोण ते मला माहीत नाही. तुम्हाला काही कल्पना आहे का त्याने कोणाकडून घेऊन दिले असतील ते? ते तर मलाही माहीत नाही. ती बोलते. चालेल, काय फरक पडतो? पैसे परत करायचे होते. त्यांना दिलं काय किंवा जीतूला दिलं काय? जीतू नक्की येणार आहे ना? खूप दिवस झाले त्याला पाहिलंच नाही. तो बोलतो.
तर हो हो तर येणारच आहे. तूच काय, मी सुद्धा नाही पाहिलं त्याला 3 वर्षांपासून. दर महिन्याला पैसे फक्त पाठवतो. बरं झालं एकदाचा सेटल झाला तो, नाहीतर कुठल्या वाईट संगतीत राहायचा. बरं हो त्या माणसाचं, ज्याने माझ्या जितूला सरळ मार्गावर आणलं. अरे मी बोलतेच काय बसले, तू थांब, चहा आणते तुझ्यासाठी. हो चालेल. ती आत गेल्यावर अथर्वने आजूबाजूला पाहिलं, काही सापडतं का त्याच्या कामाचं, पण काहीच नव्हतं आणि तिच्या बोलण्यावरून तिला काही माहीत आहे असं जाणवलं नाही. सगळी मेहनत फुकट जाते की काय असं वाटून अथर्वचा चेहरा उतरला. पण तेवढ्यात त्याचं लक्ष समोरच्या टेबलखाली पडलेल्या एका एन्व्हलपकडे गेलं. ते एन्व्हलप जिथून आलं होतं त्यावरचं नाव पाहून अथर्व चक्रावला. त्याचा अंदाज बरोबर ठरला. बापरे, काय सापडलं असेल अथर्वला? मिताली आणि अद्वैत सोबत जाणार जर्मनीला? तिथं काय घडेल असा विचार आता अथर्वच्या मनात यायला लागला. तर आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिताली आणि अद्वैत एकमेकांसोबत गेल्याने नक्की तिकडे काय घडणार आहे? तर अद्वैतला मितालीबद्दल सगळं खरं काय आहे ते कळणार आहे का? तर हे जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की पहा.